सध्याची परिस्थिती पाहता कवी, लेखक, साहित्यिकांनी निर्भय होऊन लिहिणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केलं. सतेज काव्य मंच आयोजित सतेज काव्य संमेलनात राजर्षी शाहू स्मारक भवन इथं ते बोलत होते. तत्पूर्वी आमदार सतेज पाटील लिखित राजकारणाचा खेळ झाला, सत्तेचं प्यादं नाचलं, सर्वसामान्यांचं स्वप्न वाचण्यात हरवलं या कवितेच्या ओळी लिहून ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी यांच्या हस्ते काव्य संमेलनाचं उद्घाटन झालं. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 151 कवींच्या उपस्थितीत राजर्षी शाहू स्मारक भवन इथं भव्य कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. तत्पूर्वी आमदार सतेज पाटील लिखित राजकारणाचा खेळ झाला, सत्तेचं प्यादं नाचलं, सर्वसामान्यांचं स्वप्न वाचण्यात हरवलं या कवितेच्या ओळी लिहून ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी यांच्या हस्ते काव्य संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. कवी आणि कविता गंभीर असते, कविता दिशादर्शक असते, कवी जग बदलण्याची क्षमता बाळगतो. त्यांनी सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी भूमिका आपल्या कवितेत शब्दबद्ध करावी, असं ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी म्हणाले. यावेळी डॉक्टर सतीशकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या काव्य संमेलनात महाराष्ट्रातील 151 कवींनी आपल्या कविता सादर केल्या. आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, अनिल म्हमाने, ॲडव्होकेट करुणा विमल, अनिता काळे, विश्वासराव तरटे, अंतिमा कोल्हापूरकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी निर्मित प्रकाशन प्रकाशित सुप्रसिद्ध साहित्यिक आणि कायदेतज्ञ ॲडव्होकेट कृष्णा पाटील लिखित कोर्टाच्या पायरीवरून या महत्त्वपूर्ण संवेदनशील ग्रंथाचं प्रकाशन झालं. ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विचारप्रेरणा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या काव्य संमेलनात संघसेन जगतकर, रंजना सानप, कवी सरकार, निशा खरात, स्वाती कोरगावकर, लता माने यांच्यासह मान्यवर कवींनी आपल्या कविता सादर केल्या. स्वागत आणि प्रास्ताविक सुरेश केसरकर यांनी तर सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर, अभिजित मासुर्लेकर यांनी केलं.